मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरुकृपा. मी सर्व भक्तमंडळांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी आपल्याकरता 114वा व्हिडिओ या ठिकाणी तयार करत आहे आणि हा व्हिडिओ देखील गुरुदेवांचे पंढरपूर येथील सेवेकरी श्री सुभाष कुलकर्णी यांच्या अनुभवावरच मी हा करत आहे. आणि गुरुगौरविका पुष्पचारमध्ये वज्रादपी कठोराणी मृदुनी कुसुमादपी असा एक लेख त्यांनी प्रसिद्ध केला आहे. त्या लेखामध्ये जे काही अनुभव सांगितले मी ते सांगणार आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे हा अनुभव त्यांना 2010 साली आलेला आहे. 2010 साल मी का सांगितलं की गुरुदेवांनी 99 साली देहविसर्जन केलेलं आहे आणि त्याच्यानंतरही आमचे सद्गुरू आमच्या सर्व भक्तमंडळींची काळजी घेत आहेत हे त्या अनुभवावरून आपल्या लक्षात येतं, म्हणून मी सांगितलं आहे. त्याच्या आधी एक थोडा विनोदाचा भाग म्हणून मी सांगणार आहे की गुरुदेव हे आम्हा जे आम्ही तरुण भक्त होतो त्यावेळेस, आता त्यावेळेस आम्ही तरुण होतो आणि तरुण भक्तांशी गुरुदेव बऱ्याच वेळा गमतीने किंवा चेष्टेने काहीतरी बोलत असत आणि काही वेळेस तर आम्हाला उद्देशून बोलले तरी त्याचा हेतू मात्र इतरांना तो कळण्याचा असायचा. लेकी बोले सुने लागे असा तो प्रकार होता. कारण आम्ही पोर वयाचे होतो आणि बाकीचे लोक प्रौढ होते. त्या प्रौढ मंडळींना साधारणपणे गुरुदेवांना काही फार कठोर बोलायची इच्छा नसायची, पण त्यांना जे सांगायचं ते आमच्या उदाहरणावरून किंवा आमच्या उद्देशून सांगायचे, असा तो एक प्रकार असायचा. तर एकदा सुभाष कुलकर्णी आणि त्यांच्या सौभाग्यवती पंढरपूरहून दर्शनासाठी आले होते आणि आता सुभाष कुलकर्णींचं घर नगरमध्ये पण आहे, त्यामुळे ते दुपारच्या दर्शनाला आले दोघं आणि बरीचशी चर्चा वगैरे काहीतरी चालली होती त्यांची. आणि मग काहीतरी असा विषय निघाला, ते म्हणले काय तुझी बायको म्हणजे माझी मुलगीच आहे रे, ती मला मुलीसारखीच आहे, म्हणजे मुलगीच आहे. आणि लगेच त्याला एक जोड दिलं त्या वाक्याला की ती जरी मुलगी, म्हणजे ते म्हणले मी तिला मुलगी म्हटलंय म्हणजे तू माझ्याशी जावयासारखा व्यवहार करू नको काय. म्हणजे गुरुदेव लगेच जाणीव करून देत असत की ती मला मुलगी आहे, तू काही जावई नाही आहे. अर्थात आम्ही सगळेच गुरुदेवांना मुलांसारखेच होतो, हा भाग वेगळा आहे. पण गुरुदेव लगेच ते वातावरण हलकं फुलकं नेहमी करत असत चेष्टा करून, हा त्यातला एक भाग होता. तर अशा सुभाष कुलकर्णीच्या बाबतीत 2010 साली जी घटना घडली आहे ती मी प्रामुख्याने आज तुम्हाला सांगायची आहे. 2010 साली आषाढ महिन्यात, मला वाटतं नवमी असं काहीतरी तो दिवस होता, आणि त्यावेळेस पंढरपूरला यांचं वास्तव्य होतं सुभाष कुलकर्णीचं. आणि सुभाष कुलकर्णी हे गुरुदेवांचे जुने सेवेकरी असल्यामुळे अनेक सत्संग मंडळांना काहीतरी अनुभव सांगण्याकरता त्या ठिकाणी सुभाष कुलकर्णींना किंवा जुन्या भक्तांना बोलवत असत. त्याप्रमाणे पंढरपूरमधनं पिंपरी चिंचवडचं जे आमचं सत्संग मंडळ होतं, त्या पिंपरी चिंचवड सत्संग मंडळांनी त्यांना अनुभव कथन करण्याकरता बोलवलं होतं. आणि तो दिवस शुद्ध आषाढ शुद्ध नवमीचा होता. आता या काळात पंढरपूरमध्ये यात्रा असते, पण गुरुदेवांचं अनुभव कथन करायचं आहे म्हणून ते निघाले, नगरला आले. नगरला देवाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन मग दुपारच्या वेळेस STने ते निघाले. संध्याकाळी 6च्या पुढची त्यांची बोलण्याची वेळ होती, तर त्यामुळे त्या अनुषंगाने ते निघाले. नगरहून शिवाजीनगरला आले. शिवाजीनगर रेल्वे स्टेशनमध्ये जो लोखंडी पूल आहे तो क्रॉस करून त्यांना पुढे लेबर ऑफिसच्या स्टॉपला जायचं होतं, तर त्याप्रमाणे ते निघाले. आणि हा जिना चढत असताना त्यांना एकदम छातीमध्ये आणि पोटाच्या मध्ये असं खूप वेदना व्हायला लागल्या आणि त्या वेदना असह्य झाल्या त्यांना. शेवटी त्या पुलावर ते एक 10 मिनटं बसले, 10 मिनटं विश्रांती घेतली आणि त्याच्यानंतर मग त्यांनी निगडीच्या बसकरता बस पकडायला तिकडे बसस्टॉपवर गेले. त्यांना बस मिळाली, बसमध्ये बसायला जागा मिळाली आणि मग बसचा वारा लागल्यावर त्यांना थोडं बरं वाटलं. आणि मग ते आले, त्या सत्संग मंडळाची बैठकीत आले, त्या ते त्यांचं बोलणं झालं आणि मी देखील त्या सत्संग मंडळाच्या बैठकीला उपस्थित होतो त्यांचं बोलणं ऐकायला. आणि त्याच्यानंतर सत्संग संपल्यावर चहापान झालं त्यांचं. आणि मग चहापान झाल्यानंतर त्यांची एक अशी इच्छा होती की चिंचवडमध्ये एक त्यांचे कोणतरी नातेवाईक राहतात, त्यांच्याकडे त्यांना आज रात्री मुक्कामाला जायचं आहे. तर मी त्यांना म्हटलं, अरे तू तिकडे येतोस तर माझ्या घरी पण ये, मी चिंचवडला राहतो तुमच्या त्या नातेवाईकाच्या घराजवळ. ते हो म्हणले. त्यानंतर मी निघालो. पण त्यांच्या मधु नेहरे यांना त्यांनी दुपारी जो गाडीत त्रास झाला रेल्वे स्टेशनवर तो त्यांनी सांगितला. हे मधुने ऐकल्याबरोबर मधु म्हणले, आता तुम्ही इथून कुठे जाऊ नका, तुम्ही इथेच थांबा.
म्हणजे मग सकाळी काय असेल ते कुठे जायचं बघू. आणि मग त्याप्रमाणे मधु नेहरेंनी त्यांना त्यांच्या घरीच वास्तव्याला ठेवून घेतलं. आणि पहाटे 2 वाजता त्यांना परत तो त्रास सुरू झाला. पहाटे 2 वाजता तो त्रास सुरू झाला. आणि मग आता मात्र त्यांना ते वेदना तीव्र व्हायला लागल्या. आणि मग त्यांनी नेहरे कुटुंबियांना उठवलं आणि मग नेहरे कुटुंबियांनी वेळ वाया न घालवता त्यांना ताबडतोब त्यांच्या मधु नेहरे यांच्या घरापासून लोकमान्य हॉस्पिटल फार जवळ आहे, मग त्या ठिकाणी तिथं नेलं आणि लोकमान्य हॉस्पिटलमध्ये त्यांना ICUमध्ये दाखल करून ट्रीटमेंट सुरू केली. दरम्यान सुभाष कुलकर्णी यांचे चिरंजीव हे डॉक्टर्स आहेत आणि ते कार्डियक च्या बाबतीत या हृदयरोगाच्या बद्दलचंच त्यांचं एक्सपर्टायझेशन आहे. आणि मग त्यांनी वडिलांना हा त्रास होतो हे कळल्याबरोबर ताबडतोब धाव घेतली आणि तिथून त्यांनी, ते रुबियाला तेव्हा काम करत होते आणि मला वाटतं अजूनही रुबियालाच काम करत आहेत, रुबियाला ते वडिलांना घेऊन गेले आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर तिथं एन्जिओप्लास्टीची सर्जरी करण्यात आली. ही एन्जिओप्लास्टीची सर्जरी करण्यात आली. आता या ठिकाणी सुभाष कुलकर्णी यांनी सांगितलं आहे की पंढरपूरमध्ये मी जर त्या दिवशी असतो तर पंढरपूरमध्ये वारीची गर्दी आहे काय, आणि पंढरपूरमध्ये वारीमध्ये काय वातावरण असतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मला काही तिथे ट्रीटमेंट लवकर मिळाली असती असं काही मला वाटत नाही म्हटले. आणि म्हणे मी रात्री काही प्रवास सुरू केला असता, कुठे दुसरीकडे गेलो असतो तर तिथेही मला जवळ हॉस्पिटल नसेल तर ट्रीटमेंट मिळाली नसती. पण गुरुदेवांनी मला योग्य ती बुद्धी दिली, मधु नेहरे यांना योग्य ती बुद्धी दिली आणि मला तिथे ठेवून घेतलं. आणि हा त्रास मला झाल्यावर ताबडतोब मला हॉस्पिटलची ॲक्सेस मिळाला. त्याच्यानंतर मुलांनी रुबियाला नेऊन माझ्यावर एन्जिओप्लास्टी केली. ती सगळी गुरुदेवांची कृपा आहे. गुरुदेवांनी माझ्याकरता हे नियोजन केलं होतं असंच सुभाष कुलकर्णी यांचं म्हणणं आहे आणि ते मला देखील पटलेलं आहे. आम्ही आमच्या गुरुभक्तांवर कधी कुठली काय वेळ येणार आहे हे या गुरुमाऊलीला माहिती असतं, या गुरुमाऊलीला माहीत असतं आणि त्याप्रमाणे ते आम्हाला योग्य ती बुद्धी देत असतात. गुरुकृपा म्हणजे काय असतं? बऱ्याच वेळा गुरुदेवाने आम्हाला सांगितलं आहे, गुरुकृपा म्हणजे काय की आम्ही तुम्हाला योग्य माणसं भेटवत असतो आणि बऱ्याच वेळा अयोग्य माणसं तुमच्या सहवासातून काढून टाकत असतो. शेवटी काय माहिती का, परमेश्वर जेव्हा कृपा करतो ते देखील कुठल्या तरी मानवाच्या स्वरूपातच करतो ना, कुठल्या तरी मानवाला बुद्धी देऊनच तो कृपा करतो. म्हणजे तुम्हाला उपयोगी असणारे भक्त स्नेही हे तुमच्या आसपास असावेत, हा गुरुदेवांचा जो कटाक्ष होता तो या ठिकाणी गुरुदेवांनी पाळलेला आहे असं सुभाष कुलकर्णी यांचं मत झालं आणि या मोठ्या संकटातून त्यांनी मला बाहेर काढलेलं आहे असंही गुरुदेवांनी या ठिकाणी सुभाष कुलकर्णी यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे अशी जी ही गुरुकृपा होत असते त्याला संकटमोचकत्व हे म्हणण्याशिवाय दुसरं काही आपल्याकडे नाव नाही, नाही का? संकटमोचकत्व, आलेलं संकट हे कसं काय दूर होईल हे सगळं त्यांनी ते पाहिलेलं आहे. हा भाग आहे. त्या गत 2-3 व्हिडिओमध्ये मी सुभाष कुलकर्णींचे आपल्याला अनुभव सांगितलेले आहेत. आता हा जो संकटमोचकत्वाचा सुभाष कुलकर्णी अनुभव आपल्याला सांगितला आहे आणि आपण आता या ठिकाणी थांबूया. श्री गुरुदेव दत्त.